यजेंद्र पवारांच्या प्रचारार्थ आज खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामतीमध्ये महिला मेळावा घेतला यावेळी सुप्रिया सुळे भाषणाला उठल्या मात्र एका आजीने सुळेंना थांबवून आपल्याला भाषण करायचं असल्याची विनंती केली त्यानंतर सुळेंनी संधी देतात आजीने सगळ्यांनाच हसवलं तुम्हाला वाटत असं नाता ही बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचं हे समुद्र समुद्र नाही माझ मतदान पण येत नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद तुम्हाला माझा मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 हिरा बारामती करांनो तुम्हाला धन्यवाद धन्यवाद बारामती तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना सांगत माझ्या राजांना सांगते फिकार आहेत का कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अन् तुले धागेव जाऊन खाऊ नका बहादरांनो येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे मामावल्यांनो तिसऱ्या नंबरचं बटण दाबून वीस तारखेला विजय वी करायचे विजय धन्यवाद तुम्हाला माझ्या मुळ्यांना धन्यवाद आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आहे आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली